आता बातम्या विस्तारानं. गेले 4 दिवस प्रचंड गर्दीत सुरू असलेल्या भीमा कृषी प्रदर्शनाचा आज समारोप झाला. गेल्या 4 दिवसात 8 लाखांपेक्षा अधिक शेतकरी आणि नागरिकांनी भीमा कृषी प्रदर्शनाला भेट दिली. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आज या प्रदर्शनाचा समारोप झाला. यावेळी गोकुळचे संचालक अरुण नरके यांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. हरियाणाचा युवराज रेडा आणि पंजाबचा निलीरावी रेडा यांना बेस्ट ऑफ the show हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. भीमा कृषीमुळे खासदार धनंजय महाडिक यांनी पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या जीवनात प्रगतीची नवी दारं खुली केली आहेत, अशा शब्दात आमदार अजित पवार यांनी महाडिक यांचा गौरव केला.
Kolhapur आतील मेरीवेदर मैदानावर गेले 4 दिवस सुरू असलेल्या भीमा कृषी प्रदर्शनाची आज सांगता झाली. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, आमदार हसन मुश्रीफ, आमदार संध्यादेवी कुपेकर, माजी आमदार KP Patil, गोकुळचे अध्यक्ष रवींद्र आपटे यांच्या प्रमुख उपस्थितीत समारोपाचा सोहळा पार पडला. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक यांनी 4 दिवसात 15 कोटीहून अधिक रुपयांची उलाढाल या कृषी प्रदर्शनात झाली आहे. शेती, दुग्ध व्यवसाय आणि अन्नधान्य या क्षेत्रात उपलब्ध झालेल्या नवनवीन तंत्राचा शेतकऱ्यांना मोठा लाभ झाल्याचं सांगितलं. त्यानंतर बोलताना माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पूर्वीची शेती आणि आजची शेती यामध्ये खूप फरक पडलाय. कृषी क्षेत्रात रोज नवीन तंत्रज्ञानाची भर पडतीये. अशा वेळेस हे तंत्रज्ञान पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं उल्लेखनीय काम खासदार धनंजय महाडिक यांनी केलंय, अशा शब्दात खासदार महाडिक यांचा गौरव केला. त्यानंतर गोकुळचे ज्येष्ठ संचालक अरुण नरके यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. मानपत्र, गौरवचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन नरके यांचा गौरव करण्यात आला. यावेळी पशु प्रदर्शनातील बेस्ट ऑफ the show म्हणून हरियाणाच्या युवराज रेड्याचे मालक करमवीर अर्जुन सिंग आणि पंजाबच्या निलीरावी रेड्याचे मालक बूटा सिंग सुभाष सिंग यांना उपस्थितांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. तसंच नागठाणे गावच्या मनसूर यासीन मुल्ला यांच्या खिलार पाड्याला चॅम्पियन ऑफ the show पुरस्कार देण्यात आला. तुकाराम बंडगर यांचा 6 दाती आणि सत्यभामा शिंदे यांच्या देवणी वळूला प्रथम क्रमांकाचे पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. याप्रसंगी AY Patil, गोकुळचे संचालक रामराजे कुपेकर उपस्थित होते. दरम्यान उर्वरित पशूंच्या विभागातील बक्षिसांचं वितरण सौभाग्यवती अरुंधती महाडिक, डॉक्टर JP Patil, रिलायन्सचे सत्यजित भोसले, श्रीधर बिरंजे, चितळे मॅडम, कृष्णराज महाडिक, पृथ्वीराज महाडिक यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. पशुसंवर्धन विभागातील अधिकाऱ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. तसंच 90,000 रुपयांची बिर्याणी विक्री करणाऱ्या अर्चना सरनोबत, 90,000 रुपयांची कांदा भजी विकणाऱ्या अर्चना गडकरी आणि 80,000 रुपयांची बिर्याणी विकणाऱ्या कोमल डवंग यांचा सत्कार करण्यात आला. गेल्या 4 दिवसात मिस कॉल द्या आणि बक्षिसं मिळवा या योजनेअंतर्गत सुमारे 240हून अधिक भाग्यवान विजेत्यांना लकी कुपनचं वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. सायंकाळी उशिरापर्यंत या कृषी प्रदर्शनात नागरिकांची मोठी गर्दी कायम होती.